आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी प्रशासनाची धावपळ, पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभागाला आली जाग. तर प्रांताधिकारी तहसीलदार यांचं कर्तव्य काय, त्या अवैध वाळू उपसा करणाऱ्या ठेकेदाराला कोणाचा मिळतो आशीर्वाद? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहोत शिबलापूर या ठिकाणी. प्रेक्षकांनो, sangamner तालुक्यातील हे शिबलापूर गाव आहे आणि या ठिकाणी स्थानिक नागरिक आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. आणि हे उपोषण कित्येक दिवसापासून वादग्रस्त ठरलेल्या अवैध वाळू ठेकेदाराच्या विरोधात आणि त्या ठेकेदाराला मदत करणाऱ्याच्या विरोधात सुरू केलेले आहे. वारंवार तक्रारी होऊन देखील कारवाई होत नाही हे आपण या अगोदरही बऱ्याचशा वेळी बघितलं आहे. त्यांचे कित्येक पुरावे तक्रारदारांनी आमदार, खासदार, मंत्री, नेते, पुढारी तथा संबंधित जे कोणी असेल त्यांना दिलेले आहेत, अधिकाऱ्यांना देखील दिलेले आहे. मात्र या गोष्टीकडे कोणीही लक्ष दिले नाही, वेळोवेळी त्यांना दुर्लक्ष केलं गेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आज शेवटी या स्थानिक नागरिकांना आमरण उपोषणासाठी बसावे लागले आहेत. घरकुलाच्या नावाखाली बेकायदेशीरपणे हा ठेका चालवत असल्याचा आरोप या तक्रारदारांनी पुराव्यानिशी केलेला आहे आणि आज ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे, प्रशासनाची झोप उडालेली दिसून येत आहे. आज या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि आरोग्य अधिकारी यांनी या उपोषणास्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांना काही गोष्टीतून आश्वासित केलेले आहे. त्याबाबत अधिक माहिती जाणून घेण्याचा आपण उपोषणकर्त्यांकडून प्रयत्न करणार आहोत. या सर्व गोष्टी जाणून जनतेच्या हे लक्षात येतच आहे की हा ठेका महसूलचे अधिकारी जसे की तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील किंवा अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब असतील यांच्या निदर्शनास किंवा यांना माहीत नाही का, असे विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. त्यामुळे प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांचं कर्तव्य काय अशी देखील चर्चा आज या ठिकाणी सुरू आहे. बघूया सविस्तर तक्रारदार यांच्या मागण्या काय आहेत त्या न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
अ, सर, आपलं नाव?
संजय तबाजी मनतोडे, शिबलापूर माळवाडीचा रहिवासी आहे.
आज तुम्ही उपोषण उपोषणासाठी बसले, काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या?
माझी प्रमुख मागणी आहे की सदर अ, माळवाडी येथून शेतकऱ्याच्या वा अ, शेतातून जे उत्खनन होत आहे ते त्वरित थांबवावे व त्यानंतर डेपोतील शिल्लक वाळूसाठा गावातील नोंदणीकरता प्राप्त लाभार्थ्यांना देण्यात यावा, ही प्रमुख मागणी आहे. बेकायदेशीर वाळू तस्करी करणाऱ्या विरोधात कायदेशीररित्या कारवाई करावी, ही एक प्रमुख मागणी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे तातडीने पंचनामा करण्यात यावा व नियमानुसार भरपाई द्या देण्यात यावी, ही शासनाला प्रमुख मागणी आहे. बनावट कागदपत्र तसेच विना नोंदणीचे वाळू डंपर तसेच यंत्रणा सामग्री याच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात यावी. कर्तव्यात कसूर करणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यावर कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
तुम्ही उपोषणापूर्वी बसण्यापूर्वी या अगोदर कुणाला माहिती दिली आहे का?
माहिती आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण पोस्टाने पोस्टपेड केलेले आहे. महसूल मंत्री साहेब यांना पण, पालकमंत्री साहेब, कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, आशिव पोलीस स्टेशन, sangamner उपविभागीय पोलीस स्टेशन सर्वांना माहिती दिली आली आहे.
मग तुमची यावरती प्रतिक्रिया काय व तुमची विचारपूस करण्यासाठी कोणी आलाय का इथे? तुम
आजपर्यंत कोणी काही आलं नाही. पोलीस अधिकारी आले होते व जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर येतात. बाकी शासकीय अधिकारी अजून कोणी आलेलं नाही महसूल विभागाचा. पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी व डॉक्टर सांग जिल्हा परिषद डॉक्टर सांगतात की आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवतो, महसूल अधिकाऱ्यांना.
पोलिसांच्या काही प्रतिक्रिया भेटल्या का तुम्हाला?